तुम्ही शेतात जाऊन प्रत्यक्षात बघा काय परिस्थिती आहे शेतामध्ये. आज धुऱ्याच्या बांधावर सगळं उभं टाकता येत नाही माणसाला, एवढे चिखल आणि मधामध्ये सगळं पीक सडून गेलेलं आहे. कापूस झालं, कापसाचे पूर्णपणे बोंड गेलेले आहेत, सोयाबीनच्या शेंगा पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत. कुठं आहे आमचा विमा? आम्ही भरलेली संरक्षित रक्कम कुठं आहे? हेक्टरी तुम्ही किती हजार रुपये, 1100 रुपयाच्या वरी आमचे पैसे तुम्ही भरून घेतले आहेत हेक्टरी सोयाबीनची, आणि आज संरक्षित रक्कम भरताना विमा तुम्ही दाखवलेली कुठं आहे? आमचा विमा कुठं आहे? अहो कोणत्याच पद्धतीची आम्हाला मदत तर नाहीच आहे. आमचं पीक अक्षरशः उभं तळ हाताच्या फोडाप्रमाणे शेतकऱ्यानं जपलं होतं, ते आज पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. कोणीच पाहायला त्या ठिकाणी दैन्य अवस्था केली आहे शेतकऱ्याची. त्या ठिकाणी कोणीच अवस्था हे बघण्यासाठी कोणताच प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आम्हाला येऊन आमच्या पिकाची पाहणी केलेली नाही. या आर्थिक संकटामध्ये शेतकरी पडलेला आहे. या वर्षीची दिवाळी शेतकऱ्याची गोड होणार नाही, खूप अवघड आहे. हेक्टरी 50,000 रुपये मदत भेटली पाहिजे आणि शेतकऱ्याचा पूर्णपणे 100% विमा मिळाला पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही शेतात जाऊन प्रत्यक्षात बघा काय परिस्थिती आहे शेतामध्ये. आज धुऱ्याच्या बांधावर सगळं उभं टाकता येत नाही माणसाला, एवढे चिखल आणि मधामध्ये सगळं पीक सडून गेलेलं आहे. कापूस झालं, कापसाचे पूर्णपणे बोंड गेलेले आहेत, सोयाबीनच्या शेंगा पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत. कुठं आहे आमचा विमा? आम्ही भरलेली संरक्षित रक्कम कुठं आहे? हेक्टरी तुम्ही किती हजार रुपये, 1100 रुपयाच्या वरी आमचे पैसे तुम्ही भरून घेतले आहेत हेक्टरी सोयाबीनची, आणि आज संरक्षित रक्कम भरताना विमा तुम्ही दाखवलेली कुठं आहे? आमचा विमा कुठं आहे? अहो कोणत्याच पद्धतीची आम्हाला मदत तर नाहीच आहे. आमचं पीक अक्षरशः उभं तळ हाताच्या फोडाप्रमाणे शेतकऱ्यानं जपलं होतं, ते आज पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. कोणीच पाहायला त्या ठिकाणी दैन्य अवस्था केली आहे शेतकऱ्याची. त्या ठिकाणी कोणीच अवस्था हे बघण्यासाठी कोणताच प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आम्हाला येऊन आमच्या पिकाची पाहणी केलेली नाही. या आर्थिक संकटामध्ये शेतकरी पडलेला आहे. या वर्षीची दिवाळी शेतकऱ्याची गोड होणार नाही, खूप अवघड आहे. हेक्टरी 50,000 रुपये मदत भेटली पाहिजे आणि शेतकऱ्याचा पूर्णपणे 100% विमा मिळाला पाहिजे.